हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आपण आलेलो आहे कृष्णा घाटी, कारण की आता मायका देवी चिंचली यात्रा निमित्त आम्ही सगळे धुणं धुवून घेतोय. तर चला आपण आता धुणं धुवून घेऊया. तुम्ही बघत आहे की आता आपली सर्व फॅमिली आलेलं आहे. काका का काका नाही आला, काकी विकी सगळं आल्यात. तर चला आपण बघूया.
तर तुम्ही तुम्ही बघत आहे की भावांनो, सर्व दिसत आहे. काकी, दोन काकी आहेत, तर ती दोन्ही धुवायला. बघा तुम्ही, लोक बी आले धुवायला. आपण इथं बसले भावांनो. चला बघूया आपण पुढे.
तर भावांनो तुम्ही बघत आहे आता आपण इथं बसलेलो आहे निवांत. बघा तुम्ही कृष्णा घाटी निवांत बसलेलो आहे आपण. मागं बघा इथं का आपण का बसलो की इथं आपले मित्र मासं पकडायला, तर आपण ती बघूया चला.
तर भावांनो बघत आहे तुम्ही, मासं धरत आहे आपली गँग. अ गँग मेंबर, ओय ओय ओय. तर बघितला भावांनो, आपले मित्र मासं कसं आंघोळ करत आहे बघा, खतरनाक आंघोळ करत आहे. आपण पण आता खाली जाऊन आंघोळ करूया चला.
तर भावांनो बघत आहे आपण इथं खाली आलेला आहे.
मासं खाणार काय मासं? ते बघा बघा खतरनाक बघा. तुम्ही बघत आहे आपण आता बाहेर नजारा बघूया.
आता आपण पण आंघोळ करूया चला.
हो ना, आता आपण आंघोळ करूया चला.
भावानो, बघितला काय? एन्जॉय, एन्जॉय, खतरनाक. आपल्या कृष्णा आलेला भाऊ एन्जॉय खतरनाक करत आहे. तर तुम्ही बघत आहे आपली फ्रेंड आंघोळ करत आहे. इथं बघा भावानो. खतरनाक आंघोळ. थंड लय गार पाणी आहे भावानो, गार पाणी, खतरनाक गार पाणी. बघा गार पाणी खतरनाक. बघा लोक धुवायला धुणं. हे बघा कसं आमच्या भोले बाबा बसलाय. तर भावानो, चला आपण आता आलोय आंघोळ करायला.
तर बघू शकता भाऊ तुम्ही.
तर भाऊ आपण आंघोळ करून आलेलो आहे. खतरनाक खतरनाक दिसायला, एकदम ब्रँड ब्रँड दिसायलंय, खतरनाक दिसायलंय सीन. आंघोळ करून आलेलो आहे. हे आपली फ्रेंड मासं धरायला चालल्यात. आपण आंघोळ करून गार पाणी लय आहे भावानं. तर आपण आणि पुढे बोलूया, चला. हॅलो गाईज, आता आपण जेवायला आलेलो आहे. इथं बघा फॅमिली सगळे बसलेले आहे फॅमिली. आता आपण जेवण आणि आंघोळ करूया, चला.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे आता आपण जेवण करणार आहोत. भात आहे आणि आपला खरडा आहे. तर तुम्ही बघत आहे सर्व फॅमिली इथं बसलेली आहे. ही आपली बहीण, ही आपली आई, इकडं काकी बसल्या, ही एक काकी बसल्यात, ही साईडला सगळं बहीण बसले, ही आपली भाऊ थांबले तिथं. तर तुम्ही बघा, आणि एक जेवायला येणार आहे तर या बसूया संग. चला मग आपण पुढे बघू.
ही बघा आता जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. हे बघा, ह्यो आवरला लाल परा, लाल परा आवरलाय.
तर आपण आणि आंघोळ करूया, चला.
तर भावांनो, आता आपण जेवण झालेलं आहे. आता आपण आणि आंघोळ करायला जाऊया. खतरनाक असं सीन आहे आत, लय भारी वाटतं भाऊ. आंघोळ करायला यायचं की तर कृष्णा काठेलाच यायचं, खतरनाक सीन. तर आपण इंस्टाग्राम वर बी आपली रील अपलोड केलेली आहे, करणार आहे, तर तुम्ही ती बी नक्की बघा. आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तर तुम्ही त्यावर क्लिक करून आपल्या आय डीला चॅनलवर फॉलो करा. चला बाय.
इथं आंघोळीला पहिला आंघोळ करून गेलो, आता आणि आंघोळ करणार आहोत. तुम्ही बघत आहे, ते बघा शॅम्पू लावून आपण सगळं वाळलेलं आहे पूर्ण. आता आणि आंघोळ करून आणि गार गार व्हायचं. तर चला आपण आता आणि आंघोळ करूया. तर आपण आता आंघोळ करूया, खतरनाक म्हणजे असं गार होऊया. चला. गार गार झालेलं आहे इथं आपण. तर तुम्ही या भावाने इथं आंघोळीला लई भारी वाटते. बघा मासा कसा दिसतोय खतरनाक, असं लई भारी वाटते भावानो. तुम्ही या इथं फिरायला, आंघोळीला या.
असंही धरणासाठी आलेले आहे पोरं. देवा ग्रुपचा अध्यक्ष विनू मास एवढ्या पाण्यात उडी मारून.
हॅलो गाईस, आता आमच्या आंघोळ इंघोळ सगळे झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे, आता सामान बांधत आहे, आता चाललो घरला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.